दादा, व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि उपस्थित बंधू आणि भगिनी, बराच इंग्लिशचा क्लास झालाय म्हणून मला वाटलं थोडंसं मराठीत बोलावं. Lot of English has been spoken and heard, so I thought I'd break it a little into the local lingo. Anant, it was very interesting what you said in your speech that you compared Washington and Baramati. I'm really flattered about that. इथे बसल्या बसल्या मी माझ्या फोनवर मला जरा चॅट जीपीटीची हाऊस लागली आजकाल. And I think earlier one of the speaker said कि आजकल जब मैं छोटा था तब बड़ी शरारत करता था, वो नहीं वाला डायलॉग मारा. उन्होंने कहा जब मैं छोटा था मुझे बहुत रिसर्च कर, करना पड़ता था, आज के बच्चों को चैट जीपीटी से बहुत आसान हो गया. Sir, with your permission I'd like to say Chat G P T में थोड़ा डेंजर भी आता है. परसों स्काई न्यूज को चैट जीपीटी ने गलत इंफॉर्मेशन दिया और स्काई न्यूज बोले जा रही थी और वो इंफॉर्मेशन ही गलत था. तो थोड़ा चैट जीपीटी संभाल के, मैं भी थोड़ा चैट जीपीटी यूज करती हूँ. यहाँ बैठे बैठे ही after I heard Doctor Anant speaking, I got very motivated. And बैठे बैठे I asked question to Chat G P T, what is common between Washington and Baramati? ऐसे मैंने लगा कि कुछ आएगा नहीं शायद. तो मैंने पूछा की चॅट जीपीटीला मी विचारलं, वॉशिंग्टन म्हणजे अमेरिकेचं जे कॅपिटल आहे ते आणि बारामती काय कॉमन आहे? मला गंमत वाटेल, पहिलं उत्तर आलंय की what is common between Washington, and this is on Chat G P T, हा, you can verify it. It says political significance. आपल्याकडे काय ट्रम्प बाबा नाही, तो भाग वेगळा, पण political, literally it says what is common between Washington and Baramati. So political significance is the first point. Washington D C is the capital of United States and seats all three branches of the U S federal government. Baramati, while it is not the capital, it is very politically influential in India, especially Sharad Pawar and Chat G P T. हे मी नाही बोलत आहे, चॅट जीपीटी जिंदाबाद. आणि त्याच्यानंतर अनंत, your points have come. Agriculture, Vidya Pratishthan, Malegaon sugar factory, मैं नहीं कह रही हूँ, Chat G P T saying. Then commonly research institute, strong agriculture, education institutes in Washington and Baramati, the planned nice city infrastructure in both. But I was really amused. मला खूप गंमत वाटली. मी आपलं गंमत म्हणून टाकलं, मला काय उत्तराची अपेक्षा नव्हती. पण डॉक्टर अनंतनी जे सांगितलं की बारामती आणि वॉशिंग्टनमध्ये एवढ्या कॉमनॅलिटीज आहेत ना, ते एकटे म्हणत नाहीये, चॅट जीपीटी पण म्हणतंय. त्याच्यामुळे we are set for the moment. त्यामुळे बारामती आणि वॉशिंग्टनची बरोबरी होऊ शकते हे ह्या गेल्या अनेक दशकातल्या बारामतीकरांसाठी, स्वतःसाठी टाळ्या वाजवा, हे तुमचे कष्ट आहेत. त्याच्यामुळे आज बारामती वॉशिंग्टन.
असं एकमत केलं जातं. आणि आज ही सगळीच संस्था ए I B I, आपल्यालाही आधी मला वाटायचं की आर्टिफिशियल इंटेलिजन्स सगळंच कृत्रिम व्हायला लागलं तर आपला बुद्धिमत्ता कधी चालवायची आपण? आणि त्या कृत्रिम बुद्धिमत्तेचा सगळ्यात मोठा आपला प्रॉब्लेम हा मोबाईल आहे. मला गॅरंटी देते, कोणीतरी तुमच्या मुलांचे नंबर मला सांगा, मला नाही माहिती. फोन बंद झाला तर ना ड्रायव्हर सापडणार, ना नवऱ्याचा नंबर सापडणार, ना पोरांचा सापडणार, ना I card सापडणार, ना पैसे वेळेत भरायची वेळ आली तर चॅट जी आपलं गुगल पे करता येणार. फुल लॉस्ट. रस्त्यावर गाडी बंद पडली, कोण आलं बिलं तर चेहऱ्याशिवाय दुसरं काही चालणार नाही. कारण का मोबाईल, आपण तंत्रज्ञानावर इतके आता डिपेंडंट झालेलो आहोत, त्याच्यामुळे आपला सगळा थ्रस्ट हा ए आयवर आहे. चांगली गोष्ट आहे, पण त्याच्या काही चांगल्याही गोष्टी आहेत आणि वाईटही गोष्टी आहेत. पण सगळ्यात महत्वाची गोष्ट जी मला असं वाटतं आपल्या आधीच्या पिढीने मांडली आणि मी आवर्जून ह्याच्यात उल्लेख करीन पंडित जवाहरलाल नेहरूंचा, या देशाचे पहिले प्रधानमंत्री, त्यांच्या पहिल्या भाषणात स्वातंत्र्य मिळावर झाल्यानंतर ते म्हणले होते की देश चालत राहील, पण जोपर्यंत तंत्रज्ञान तुम्ही scientific temper does not stay in this country, this country will not progress. So it is most important की तंत्रज्ञानाचा उपयोग. आज माझे काका आप्पासाहेब काकांचं या संस्थेमध्ये खूप योगदान आहे. ते त्या काळात तीस वर्षापूर्वी म्हणायचे, पाण्यावरनं पुढचं युद्ध होईल. आम्हाला वाटायचं काय पाण्याचा संबंध, पाणी ते एवढे कशाला कमी पडतंय. आता आपल्याला लक्षात येतंय की तो विचार किती पुढचा होता. आणि ए आय ह्याचा तंत्रज्ञानाबरोबर आपल्याला सगळ्यांना बदलावं लागतं. आणि त्यांनी जी गोष्ट सांगितली, research, extension, education and industry, this is exactly what Baramati stands for. We have research, we have extension, we have education, and we work with industry. I mean, I cannot believe that this is a vision of last six decades that has created this place into an international model. मग ह्या सगळ्या गोष्टी ज्या ह्यांच्या सगळ्यांच्या भाषणात आल्या, त्या बारामती त्यांची भाषणं चालू असताना मला डोळ्यांनी दिसत होत्या. पण मला त्यांनाही काही प्रश्न विचारायचे, कारण का तंत्रज्ञानाबरोबर आपण सगळ्यांना बदल करणार आहोतच आपण. पण मला काही प्रश्न विचारले, कारण का त्यांनी त्यांच्या भाषणामध्ये असं मांडलं, what you said in your speech, that unless we have a good information system in place to tell the farmers that you need to know what exactly the seasonal situation, the rain, the sunshine, unless that is modulated, this entire exercise will have its own setbacks and drawbacks, which is a huge big challenge. त्यामुळे जर ए आयनी तुम्हाला किती आपण सगळं तंत्रज्ञान वापरलं, पण त्याच्याबरोबर तुम्हाला तो डेटा व्यवस्थित अनालाइज करून मिळाला नाही, तर या तंत्रज्ञानाचा काही उपयोग आपल्याला होणार नाही. कारण का ह्याचा खूप गम ही हे वर्कशॉप ह्याच्यासाठीच आहे. मी ए आयवर टीका करत नाहीये, पण ह्याचा विचार आपण केला पाहिजे की जर आधी कसं असायचं, वारी सुरू व्हायच्या आधी पीक पेरायचं आणि वारीतून परत आलं की बरोबर सगळं काम चाललंय. आता वारीला जायच्याच आधी एवढा धोधो पाऊस येतोय, सगळीकडे पाणी तुंबतंय.
त्यामुळे हे बदल त्या काळातले आणि आजच्या पाण्याची परिस्थिती, हवामानात होणारे बदल याचाही एआयच्या तंत्रज्ञानातून we need to work on how global warming is going to affect all this as well. Because we have this Wari, I'll explain to you later what it is. So it was like clockwork that when you walk the Wari, there will be no rain. You sow and you leave, by the time you come back, the rain has started. Why we have had so much rain, there's no half the places we can't even sow right now. So हे खूप ह्या तंत्रज्ञानाचा खूप आपल्याला जास्त अभ्यास करावा लागणार आहे. आणि एक गोष्ट मला वाटते ह्याच्यामध्ये की जी मी वॉशिंग्टन युनिव्हर्सिटीला विचारू इच्छिते, मला एकच विचारायचं आहे परत की I we are happy to work with Washington University, but I hope Nalawade sir is got to get a visa. That is my very big concern, because अभी उसको वीजा नहीं मिलेगा तो क्या होगा, फिर जूम यूज करना पड़ेगा. But on a lighter note, I'm sure you'll consider this since it's research. But I think what A I needs to up the game is three, four major important points which I was thinking while hearing your speech, that lack of global standards. There is no standardization completely in A I. Personalized, and of course it's going to be wonderful as personalized learning. म्हणजे तुम्हाला एकाला शिकायचं असेल तर शिक्षकात शाळेमध्ये एक पंचेचाळीसच मिनिटं, आता या तंत्रज्ञानामुळे तुम्हाला चोवीस तास पण काही माहिती मिळत राहील, ही चांगली गोष्ट आहे, पण ती डिपेंडन्सी पण त्याच्यात कृत्रिम बुद्धिमत्तेत इतकं पण नादाला जायला नको की आपण आपला मेंदूचा अनालिसिस करायला विसरू, ही पण एक त्याची दुसरी बाजू आहे. आणि over reliance on data, how do you know all the data has to be, eventually we are humans and this is farming, it cannot be one size fits all. तुम्ही आपण सगळे एक असलो, सगळ्यांना दोनच किडनी आहे, पण ती ऍक्शन प्रत्येक गोष्टीची वेगळी असते ना प्रत्येक, त्याच्यामुळे नुसता डेटा हा सगळा अनालाइज करूनच पुढची क्रांती होऊ शकेल याच्याबद्दल सायंटिस्टनी आणखीन काम करणं चालेल. दुसरी एक मला स्वतःला वाटते की याचा ऍक्सेस, याचा ऍक्सेसला किती, I mean the access to a common, see, these are not large holdings like America where big farmers have huge land holdings. What happens to the small farmer who has one acre of land? So is this affordable to him is something what we need to innovate in. म्हणजे हे सगळं ए आयचं तंत्रज्ञान एक एकर असू दे किंवा शंभर एकर असू दे, त्या सगळ्यांना परवडण्यासारखं असलं पाहिजे. त्यामुळे it's a very complex issue, it's not something that हे ह्याच्यावर खूप चर्चा झाली पाहिजे. आपल्याला मला वाटतं हा वर्कशॉपच नलावडे सरांच्या आणि राजूदादांच्या प्रयत्नातून या सगळ्या प्रश्न मांडण्यासाठी केलेला आहे. तर अशाच कॉन्फरन्सेस झाल्या पाहिजेत, चर्चा झाली पाहिजे, थोडे मतभेद झाले पाहिजेत, कारण का त्याच्यातूनच नवीन क्रांती काहीतरी घडेल. त्यामुळे दोन्ही बाजूनी चर्चा ह्या झाल्या पाहिजेत. काही अँटी ए आय असतील, काही प्रे प्रो ए आय असतील, पण तंत्रज्ञानाचा उपयोग होऊन वॉशिंग्टन आणि बारामती आज काहीतरी करतंय, ही खरंच आपल्या सगळ्यांसाठी एक अभिमानाची गोष्ट आहे. आज परदेशातून खूप लोक आज इथे आलेले आहेत, मी त्यांचं मनापासून बारामतीत स्वागत करते आहे. Welcome each one of you and appreciate it's the I I Ts, the Washington, my God, all big boys are here, and I'm I'm feeling very flattered that I am speaking on a subject of A I, so I'm quite a brave girl.
कारण का एवढं हिंमत करून एवढ्या तंत्र टेक्निकल लोकांच्या समोर ए आयवर बोलण्याला हिंमत लागते, तो आता मी जरा हिंमत करून भाषण केलंय. पण मला असं वाटतं की कुठलाही लोकशाहीमध्ये नवीन बदल हे आपण सगळ्यांनी आत्मसात केले पाहिजेत, पण त्याच्याबरोबर त्याच्या ट्रान्सपेरन्सी, पारदर्शकपणा आणि विचारांचं देवाणघेवाण करूनच क्रांती आणि बदल घडतो आणि ते करण्यासाठी आज देशातून लोक आले, मी त्यांचं मनापासून स्वागत करते. तुम्हीही मोठ्या संख्येने उपस्थित राहिला. कदाचित सुरुवातीचं थोडं इतकं टेक्निकल होतं की थोडंसं काय डोक्यावरनं जात होतं, पण हरकत नाही, कानावर पडलं सगळं काय वाया जात नाही. त्याच्यामुळे I some of your things were a little technical, little hard for everybody to find out. But if you could some simplify this, make it in, uh, you can use Google language and use it in Marathi and local languages, I think it will really benefit all the farmers. We appreciate all the efforts made by all of you, and this is a small beginning to a very long, committed relationship with I I T, Government of Maharashtra, and all the stakeholders who are here. I thank you very much for being here, and I'm sure together we will make a difference. Thank you.